करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तम सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. चुकूनही या सहा लोकांवर दया दाखवू नका. ज्याप्रमाणे समर्थांनी भाग दिलेला आहे, नेहमी चांगल्यासोबत चांगलंच होत असतं आणि चांगलं वागलंच पाहिजे आणि नेहमी वाईटांसोबत वाईटच वागलं पाहिजे. उद्धटासी व्हावे उद्धट. परंतु ज्याप्रमाणे कडुलिंबाच्या पाण्यामध्ये साखर टाकल्याने ते गोड बनत नाही, या जगात दोन प्रकारचे दुष्ट असतात. एक असतात ते म्हणजे दुष्ट आणि दुसरे स्वभावता दुष्ट व्यक्ती. म्हणून त्यांना सु सुधरवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते सुधारत नाही. म्हणून प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे आपण इतरांशी वागत असतो त्याचप्रमाणे सुद्धा आपल्याला एक भाग दिलेला आहे. एकेवेळी एक सिंह शिकाऱ्याच्या एका मोठ्या लोखंडाच्या पिंजऱ्यामध्ये कैद होता. तो तहानेने भुकेने खूप व्याकुळ झाला होता. त्याला काही करून त्या पिंजऱ्यातून बाहेर यायचंच होतं. तेवढ्यातच तिथून एक मनुष्य जात असतो. मनुष्याला पाहून सिंह म्हणाला, हे मनुष्य, तू मला या पिंजऱ्यातून सोडू शकतोस का? जर तू मला या पिंजऱ्यातून सोडवलं तर मी तुला आजीवन ऋणी राहील. सिंहाचं म्हणणं ऐकून तो माणूस म्हणाला, तू मला काय मूर्ख समजतोस? जर मी तुला पिंजऱ्यातून सोडवलं तर तू पहिला मलाच खाऊन टाकशील. असं म्हणतात की विश्वासावर सुद्धा विश्वास ठेवू नये आणि जो अविश्वासी आहे त्याच्यावर तर कदापि विश्वास ठेवूच नये. नेहमी तीच माणसं धोका देतात ज्यांच्यावर माणूस डोळे बंद करून विश्वास ठेवतो. आणि हे सिंहराज, तू तर स्वभावाने माझ्या बघा संपूर्णपणे माझा शत्रूच आहेस. ज्या लोकांनी शत्रूवर विश्वास ठेवून त्यांचं म्हणणं ऐकलं त्यांचं पतन हे निश्चितच आहे आणि म्हणूनच मी तुला मुक्त करू शकत नाही, या पिंजऱ्यातून सोडू शकत नाही. मनुष्याचं बोलणं ऐकून सिंह पुन्हा त्याच्यासमोर विनंती करू लागला आणि म्हणू लागला, हे मनुष्यराया, मी तुझ्यासोबत कोणताही दगा करणार नाही. मी तुला वचन देतो. जर तू मला या पिंजऱ्यातून मुक्त केलंस तर तू आजपासून माझा प्रिय मित्र बनशील. असं म्हणतात की ज्याला मित्र आहे तो मनुष्य एखादं कठीण कामसुद्धा लवकरच पूर्ण करतो. तुम्ही जरी सर्व गोष्टींनी परिपूर्ण असाल तरी तुम्हाला मित्र हा असायलाच हवा, कारण भरलेला समुद्रसुद्धा चंद्रोदयाची वाट पाहत असतो. तू मला या पिंजऱ्यातून मुक्त करून मला तुझा मित्र बनव. वेळेवर मी तुला नक्कीच उपयोगी पडेल. तो मनुष्य म्हणाला, हे सिंहराज, माझ्यात आणि तुझ्यात मित्रता होऊच शकत नाही, कारण मी तुझा भोजन आहे आणि तुला मी मुक्त केल्यावर तू मला नक्कीच खाऊन टाकशील. लोक नेहमी म्हणतात की मित्रता आणि विवाह संबंध नेहमीच समान धनसंपत्ती आणि समान कुलामध्ये करावे. जी मूर्ख माणसं त्यांच्यापेक्षा छोटे किंवा मोठे किंवा त्यांच्यापासून वेगळी असतात ना, ती माणसासोबत मित्रता किंवा विवाह करत असतात. असे लोक लोकांच्या हसण्याचं कारण बनतात. ते त्यांच्या कर्माने मारले जाऊ शकतात. तुम्ही तर माझे शत्रू आहात. शत्रूसोबत मित्रता बिलकुलच नाही केली पाहिजे, कारण असं म्हणतात की उकळलेलं पाणीसुद्धा आग विझू शकतो. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे मित्राला कधीही विनामतलबी होता येत नाही. उपकार केल्याने लोकांसोबत मित्रता होत असते. काही कारणांनी पशुपक्ष्यांमध्ये मित्रता होत असते. भीती आणि लालसेपोटी मूर्खांमध्ये मित्रता होते. फक्त भेट देऊनच सज्जन लोकांची मित्रता होते. म्हणून विद्वान लोकांचं असं म्हणणं आहे की जे लोक त्यांच्या जीवनात प्रगती, सुखाची इच्छा ठेवत असतात ना, अशा लोकांना कोणावरही विश्वास ठेवायला नाही पाहिजे. सिंह म्हणाला, हे श्रेष्ठ मानवा, जो व्यक्ती जाती बघून मित्रता बघतो ना, त्याची दृष्टी भेदभावाची असते. अशा लोकांना पुण्यप्राप्त होत नाही. जो शत्रूला सुद्धा मदत करतो, त्याच्यावर दया दाखवतो, अशीच लोक देवासमान समजली जातात. देणं आणि घेणं, गुपित सांगणं आणि विचारणं, खाणं आणि खायला देणं हे प्रेमाचे सहा लक्षण आहे. उपकार केल्याविना कधीच कोणामध्ये प्रेम होत नाही.
त्या सिंहाचं गोड गुळगुळीत बोलणं ऐकून त्या मनुष्याच्या हृदयामध्ये करुणा जागली. त्याने सिंहाला मुक्त करण्यासाठी त्या पिंजऱ्याचा दरवाजा उघडला. सिंह जसा त्या पिंजऱ्यातून बाहेर आला, त्याची सर्व भीती नाहीशी झाली. त्याने त्या मनुष्याचे आभार व्यक्त केले. मनुष्य जसा तिथून पुढे जाऊ लागला तेव्हा सिंह विचार करू लागला की मी मागच्या दोन दिवसापासून या पिंजऱ्यात उपाशी पोटी आहे आणि मला काही केल्या आता भोजन हवं आहे आणि इतक्या ताबडतोब मला भोजन कुठून मिळेल? जर या मनुष्याला मी खाल्लं तर माझ्या पोटाचा प्रश्न त्वरितच संपेल. आणि हाच विचार त्याच्या मनामध्ये येत राहिला. परंतु समर्थ म्हणाले, पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. ही प्रत्यक्षपणे बाप बघा माणसाच्या दिशेने निघाला तो सिंह आणि त्याला म्हणाला, हे मूर्ख मनुष्य, थांब, तू मला मुक्त करून खूप मोठी चूक केलीस. आता तूच सांग, मला खूप जोरात भूक लागलेली आहे आणि मी कोणाला खाऊन माझी भूक शांत करू शकतो? माझ्या पोटाची आग मी कशी शांत करू? आणि म्हणूनच मी विचार केला आहे की मी आता तुलाच खाणार आहे आणि तुला खाऊन मी माझ्या पोटाची आग शांत करणार आहे. सिंहाचं बोलणं ऐकून ती व्यक्ती खूपच घाबरली, भीतीने थरथर कापू लागली आणि बोलू लागला की हे सिंह, मी तुला पिंजऱ्यातून मुक्त करून तुझा जीव वाचवला आहे आणि तू मला मित्र होण्याचं वचन दिलं होतंस, परंतु तू साध्या भुकेसाठी मी केलेला उपकार विसरत आहेस. हा कुठला न्याय आहे? तेव्हा सिंह म्हणाला, हे मनुष्य, तुला हे माहीत नाही का की हे नऊ प्रकारचे लोक बघा प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे नशाखोर असलेले मनुष्य, दुसरं म्हणजे असावधान, नंबर तीन म्हणजे वेडे, नंबर चार म्हणजे भुकेलेले, पाच रागीट मनुष्य, सहा म्हणजे घाई गडबडीत, सात म्हणजे लालची, आठ म्हणजे भित्र. बघा, ज्या प्रकारचे या वेळेला माझी भूक भागवणं हेच जास्त महत्त्वाचे आहे. मी जर जिवंत राहिलोच नाही तर मी मित्रता कशी निभावू शकेन? त्या सिंहाचं बोलणं ऐकून मनुष्य विचार करू लागला की मी या सिंहाला पिंजऱ्यातून मुक्त करून स्वतःवरच एक मोठं संकट उभं केलेलं आहे. आता मी कशाप्रकारे माझी रक्षा करू? असं म्हणतात की दगडाच्या खाली जर आपलीच बोटं अडकली असतील तर तो सम समजदार माणूस आहे, तो हळूहळू त्याची बोटं दगडातून बाहेर काढू शकतो.
जर आपण जोरात ती बोटं ठेवली, खेचली तर बोटांना मोठी जखम होऊ शकते. दुश्मनाला पाहून त्याच्यापासून वाचवण्याचे दोन उपाय सांगितले. पहिला म्हणजे त्याच्यासमोर दोन हात करणं आणि दुसरा पायांची चपळता. एवढं बोलून तो मनुष्य जोरात पुढे धावू लागला. सिंहसुद्धा त्याचा पाठलाग करू लागला. तो मनुष्य म्हणाला, हे सिंहराज, आपण आपला न्याय कोणाला तरी विचारून ठरवूया. जर तुझ्या बाजूने निर्णय ठरला तर तू मला बिनधास्त खाऊन टाक, आणि जर तुझ्या बाजूने निर्णय आला नाही तर तू मला सोडून दे. सिंह मनुष्याच्या या गोष्टीला राजी झाला. काही वेळ चालल्यानंतर त्यांना एक बैलांचा कळप दिसला. आता ते बैलांना विचारूनच त्यांचा न्याय करणार होते. मनुष्याने त्या बैलांना विचारलं, हे नंदी देवता, तुम्ही आमचा न्यायनिवाडा करा. हा सिंह एका पिंजऱ्यात कैद होता आणि ह्याने मला त्या पिंजऱ्यातून मुक्त करण्यासाठी विनंती केली. मी दयेच्या भावनेने त्या सिंहाला त्या पिंजऱ्यातून मुक्त केलं, परंतु मुक्त केल्यावर हा सिंह माझे उपकार विसरला आहे आणि त्याला आता मलाच खायचं आहे. हे नंदी देवता, तुम्हीच सांगा की या सिंहाने मला खायला हवं की नको. त्या दोघांचं म्हणणं ऐकून बैलांनी विचार केला, हा सिंह तर या माणसासोबत अन्याय करत आहे, परंतु या मनुष्याने सुद्धा त्या सिंहाला वाचवताना थोडा विचार करायला हवा होता. परंतु या मनुष्याला वाचवणे देखील कुठला शहाणपणा आहे? हा मनुष्य तोच आहे जो त्याच्या कामासाठी आपल्याला चारा पाणी देत असतो. त्यांचं काम झालं की आपल्याला तो वाऱ्यावर सोडून देतो. जेव्हापर्यंत आपण याच्यासाठी काम करत होतो तेव्हापर्यंत तो आपली काळजी घेतो, परंतु जेव्हा आपण म्हातारे बनतो तेव्हा हाच मनुष्य काही हिंसक लोकांना आपल्याला विकून देत असतो किंवा जंगली प्राण्यांचा शिकार बनण्यासाठी आपल्याला जंगलात सोडून देतो. मग अशा मतलबी माणसाने सिंहाचं अन्न योग्यच आहे. आणि हाच विचार करून बैलांनी सिंहाच्या बाजूने निर्णय दिला आणि सांगितलं की हे सिंहराज, तुम्ही या मनुष्य प्राण्याला खाऊन तुमची भूक भागवू शकता. निर्णय ऐकून त्या मनुष्याला मतलबी माणसांबद्दल विचार करून खूप जास्त पश्चाताप झाला. तो विचार करू लागला की या मतलबी माणसांमुळेच आज या बैलांनी सुद्धा माझ्या बाजूने निर्णय दिला नाही. त्यानंतर त्या मनुष्याने सिंहाला सांगितलं की हे बघ, फक्त एका निर्णयाने हा आपण चुकीचा निर्णय निर्णय घेऊ नको. त्यामुळे आपण थोडं पुढे जाऊया, आणखी कोणाला तरी आपल्या न्याय निवाडा करायला सांगूया आणि जर यावेळीसुद्धा निर्णय तुझ्या बाजूने आला तर तू बिंदास मला खाऊ शकतो. त्यानंतर ते दोघे पुढे चालू लागले. त्यानंतर त्यांना पुढे वाटेत एक कुत्रा भेटला. त्यांनी त्या कुत्र्यालासुद्धा त्यांची पूर्ण कथा सांगितली आणि म्हणाले, हे श्वान, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसा तुम्ही निर्णय द्या. कुत्र्याने विचार केला की जर या सिंहाच्या बाजूने निर्णय दिला तर हा सिंह या मनुष्याला खाऊन टाकेल. हा सिंह असाच निर्दोष प्राण्यांना खात असतो. जर मी या मनुष्याला वाचवलं तर कमीत कमी हा मला रोजच्या रोज एक भाकरी तरी खायला देत जाईल. हाच विचार करून तो कुत्रा त्या दोघांना त्याच ठिकाणावर घेऊन आला जिथे तो पिंजरा ठेवला होता. पिंजऱ्याला पाहून तो कुत्रा म्हणाला, हे सिंहराज, तुम्ही तर शरीराने इतके मोठे आहात, इतके बलाढ्य आहात, तुम्ही या छोट्याशा पिंजऱ्यात कसे काय राहिलात? तुमच्यासमोर तर हा तर पिंजरा खूपच छोटा आहे. सिंह म्हणाला, नाही नाही, मी याच पिंजऱ्यात कैद होतो. याच पिंजऱ्यातून या मनुष्याने मला मुक्त केले आहे. कुत्रा बोलला, नाही, तुम्ही या पिंजऱ्यात राहूच शकत नाही. तेव्हा कुत्रा या सिंहाचं म्हणणं ऐकायला तयार नव्हताच. तेव्हा त्यांचं म्हणणं सिद्ध करण्यासाठी सिंह लगेच त्या पिंजऱ्यात गेला आणि म्हणाला, बघ, मी या पिंजऱ्यामध्ये अशाच प्रकारे कैद होतो. जसा सिंह त्या पिंजऱ्यात गेला तेव्हा कुत्र्याने त्या मनुष्याला सांगून त्या पिंजऱ्याचा दरवाजा बंद करायला सांगितले. आता तो सिंह पुन्हा त्या पिंजऱ्यात कैद झाला होता. कुत्रा म्हणाला, हे सिंह, तुझी खरी जागा ती हीच आहे, हाच पिंजरा आहे. आता तू या पिंजऱ्यात कैद म्हणून उपाशी पोटी मर. असं म्हणतात की दुष्ट लोकांवर दया दाखवणं हे पूर्णपणे मूर्खपणाचं लक्षण आहे. ज्या लोकांनी दुष्ट लोकांवर दया दाखवली त्यांचा निश्चितच विश्वासघात झाला पाहिजे. दुसऱ्यांचा बघा, दुसऱ्यांचं काम बिघडवणारा आणि स्वतःचं काम करून घेणारा जो वाणीने मधुर असतो परंतु आतून क्रूर असतो, असे लोक क्षमापात्र नसतात. माणसासाठी त्यांचा मूर्खपणा सर्वात जास्त दुःखदायी करतो. बुद्धिमान लोकांनी कधीच मूर्ख, अभिमानी, रागीट, साहसी आणि धर्महीन पुरुषासोबत कधीच मित्रता ठेवू नये. ज्याप्रमाणे दुष्ट स्वभावता शत्रू आणि उपकाराची जाण नसणारा, मतलबी, धूर्त, धोकेबाज अशा लोकांवर कधीच दया दाखवू नये.
ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे आपण एकमेकांवर दया दाखवत असतो, एकमेकांची मदत करत असतो, परंतु शेवटी विश्वासघात हा आपलाच होत असतो. म्हणून विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.